नमस्कार सर्वांना, मी आज तुम्हाला एक नवीन अशा रानभाजीची ओळख करून देणार आहे. त्या रानभाजीचे नाव आहे तांदुळगा किंवा हिला गावठी भाषेमध्ये कुंद्रा सुद्धा म्हणतात. ही भाजी आपल्या शरीराला खूप पौष्टिक आहे आणि बघा ही भाजी कशी दिसते तर ही बघा इथे आहे. याचे असे कोवळे कोवळे पानं खुडून आपण याची रानभाजी बनवून खाऊ शकतो. कुंद्रा किंवा तांदुळजा या रानभाजीला अमरांथस विरिडीज असे वैज्ञानिक नाव आहे. ही रानभाजी औषधी गुणधर्माने परिपूर्ण असून विविध आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तांदुळजा किंवा कुंद्राच्या भाजीमध्ये फायबरचे प्रमाण खूप जास्त असते, त्यामुळे पचनक्रिया सुधारते, बद्धकोष्ठता टाळता येते. या भाजीमध्ये व्हिटॅमिन सी आणि इतर अँटीऑक्सिडंट असल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. ही बघा तांदुळग्याची भाजी अशी असते. ही पावसाळा सुरुवात झाली की आपोआप उगवते. याला शेतकरी तण म्हणून काढून फेकतात, पण ही आपल्या शरीरासाठी खूप पोषक आहे. त्यामुळे सर्वांनी ही भाजी ओळखा आणि त्याची रानभाजी बनवून खा. तांदुळग्याची आणि कुंद्राची भाजी खूप कोवळी कोवळी आहे आणि ही आता पावसाळ्यामध्येच मिळते. ही पाचक आहे. पावसाळ्यामध्ये बाजारात सुद्धा ही विकायला येते, त्यामुळे जास्तीत जास्त विकत घेऊन या आणि रानभाजी बनवून खा. या भाजीमध्ये व्हिटॅमिन सी आणि इतर अँटीऑक्सिडंट असल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. तांदूळजा भाजीमध्ये व्हिटॅमिन ए असते, ज्यामुळे डोळ्याचे आरोग्य चांगले राहते. तसेच या भाजीमध्ये जे मधुमेहाचे रुग्ण आहेत त्यांचे रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत होते. त्यामुळे मधुमेहाच्या व्यक्तींनी ही भाजी अवश्य बनवून खा. भाजीमध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंटमुळे त्वचा ही चमकदार व ताजीतवानी राहण्यास मदत होते. अशा प्रकारे या भाजीमध्ये भरपूर औषधी गुणधर्म असल्यामुळे पावसाळ्याचा हंगाम संपेपर्यंत जास्तीत जास्त ही रानभाजी विकत घेऊन आणा किंवा शेतावरून खुडून आणा व जास्तीत जास्त रानभाजी बनवून खा व स्वतःला तंदुरुस्त ठेवा. ही शेतातून खुडून आणलेली तांदुळग्याची भाजी बघा, अशी गोल गोल पानाची आहे.
पावसाळ्यात मार्केटला सुद्धा ही भाजी विकायला येते, पण बऱ्याचशा महिलांना माहीत नसते की ही भाजी कशी बनवायची, म्हणून ती विकतसुद्धा घेऊन आणत नाहीत. या भाजीची रेसिपी बघा आणि तुम्ही पण जास्तीत जास्त भाजी विकत घेऊन आणून घरी बनवून खा. ही भाजी आणल्यानंतर हिला छान चवळीच्या भाजीसारखं आपण कोवळे पानं, कोवळे देठ खुडून घेऊ आणि नंतर हिला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. ही कुंद्राची किंवा तांदुळग्याची भाजी छान कोवळे कोवळे पानं खुडून घेतलेले आहेत आणि हे जरटवाले देठ, जरट पानं बाजूला केलेले आहेत. तांदुळग्याची भाजी मी आता 2 पाण्यानं छान स्वच्छ धुवून घेतली आणि याला पाणी काढायसाठी इथं चाळणीमध्ये ठेवलेली आहे. याकरिता मी आता 1.5 पळी तेल घेतलेलं आहे कढईमध्ये आणि ते छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी आता थोडे जिरे घालणार आहे. हे बघा, एवढे जिरे घालत आहे. जिरे छान तडतडल्यानंतर यामध्ये मी आता 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून घातलेले आहे. कांदे छान परतून घेत आहे. कांदे छान परतले आहे. कोणत्याही पालेभाज्यामध्ये ओली मिरची किंवा वाळलेली मिरची आपण घालू शकतो. यामध्ये तिखट चांगलं वाटत नाही, त्यामुळे मी आता ही बघा एवढी ओली मिरची कापून घेतलेली आहे. ओली मिरची यामध्ये घातलेली आहे आणि ही आता छान 2 मिनिट तेलामध्ये परतून घेणार आहे. कांदे मिरची तेलामध्ये चांगले परतल्यानंतर मी आता चवीपुरतं मीठ घालत आहे. यानंतर आता ही छान धुवून ठेवलेली तांदुळग्याची भाजी मी घालत आहे. ही भाजी एकदम चवळीची भाजी जशी करतो आपण तशी करायची आहे. ही चवीला सुद्धा थोडीफार चवळीच्या भाजीसारखीच लागते. 5 मिनिट भाजी आता शिजल्यानंतर बघू.
ही बघा आता छान शिजलेली आहे भाजी. पालेभाज्या या लवकरच शिजतात. आता आपण गॅस बंद करू. ही भाजी आता पूर्ण शिजून तयार झालेली आहे. ही भाजी पण आपण भाकरी, पोळी आणि भातासोबत पण खाऊ शकतो. ही खूप पौष्टिक आहे, त्यामुळे प्रत्येकाने ही रेसिपी बघून अशी तांदुळगाची भाजी बनवून तुम्ही खा. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.